महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दोन बैल अशी होऊन गेली. जिंकलेला दिवस कोणी लक्षात ठेवल, परंतु हरलेला दिवस लक्षात ठेवणं त्या बैलानं काय करामत केली असेल लक्षात घ्या. महाराष्ट्राला वेड लावलं होतं, एक एक काळ गाजला होता. लक्षानं लक्षानं पहिली शर्यत पराजित झाला लक्ष. पहिल्या शर्तीला घेसरचं मैदान होतं. खऱ्या अर्थानं विरोधकांनी जवळजवळ एक तास मैदानामध्ये आतिषबाजी केली होती, कारण की ते जिंकले होते म्हणून. आणि आता अलीकडे परवाचं ववल्याचं मैदान झालं, त्यामध्ये मथुरनं पहिला पराजयही केला. जवळजवळ दोन तास या ठिकाणी विरोधकांनी आपला विजय साजरा केला होता. जिंकलेला दिवस कोणी सांगेल, परंतु त्या बैलांचं महत्व बघा. ज्या दिवशी बैल हरला तेव्हा दोन तास मैदान थांबलं होतं. जिंकला तरी इतिहास घडला आणि हरला तरी इतिहास घडला. अशी दोन बैल आतापर्यंत होऊन गेली. एक महाराष्ट्राचा किंग लक्ष्या आणि दुसरा बिंजोरचा बादशाह मथुर. या दोन बैलांचा इतिहास आहे.
मंडळी, व्हिडिओ पाहण्याचा मुद्दा म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो तो म्हणजे सप्तहिंद केसरी मोठा लक्षा आणि राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मंडळी, सप्तहिंद केसरी मोठा लक्षाचा मैदानामध्ये दबदबा आणि दरारा हा कायम वजनात असायचा. म्हणजे ज्याही मैदानामध्ये सप्तहिंद केसरी मोठा लक्षा जिंकू का हारू पण दहशत आणि दरारा तो कायम असायचा. मंडळी, तसाच बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक. मथुर मैदानामध्ये जिंको काय हारो काय, मैदानामध्ये तीच दहशत आणि तो दरारा मथुरचा कायम आहे. म्हणजेच मथुरने बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या संपूर्ण टॉपच्या गाड्या मारलेल्या आहे. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं म्हणजे सप्तहिंद केसरी मोठा लक्षा आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मैदानामध्ये हरले काय आणि जिंकले काय, मैदानामध्ये तीच दहशत आणि तोच दरारा आणि तोच दबदबा मथुरचा आणि सप्तहिंद केसरी मोठा लक्षाचा राज आहे. बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक भरपूर काही चालू सीझनमध्ये दणक्यामध्ये बिनजोड गाजवतो आणि काही बिनजोडमध्ये पराभव होत असेल मथुरचा, पण मैदानामध्ये तीच दहशत आणि तो दरारा मथुर एक हजार एकचा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बिनजोडला आणि घाटावरती राहतो. त्यामुळे पब्लिकचं भिताड म्हणजे राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका कमेंटच्या माध्यमातून. आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक करा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.